गंगापूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं कमळापूर फाटा ते कमळापूर या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम हाती घेण्यात आलं असून या कामामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
गंगापूर सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे वाळूज औद्योगिक वसाहतीतील रांजणगाव शेनपुंजी येथील कमळापूर फाटा ते कमळापूर गावापर्यंतच्या मुख्य रस्त्याच्या मजबूतीकरणाचे काम जानेवारीमध्ये हाती घेण्यात आले होते. सदरील काम पूर्ण होताच आता या पक्क्या रस्त्यावर प्रत्यक्ष डांबरीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. यासाठी नवनिर्वाचित युवा पंचायत समिती सदस्य तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दीपक बडे यांनी या भागातील कामगार आणि नागरिकांची गैरसोय लक्षात घेत आमदार प्रशांत बंब यांच्या नेतृत्वाखालील संबंधित विभागाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता.
ठिकाणी कमळापूर ते वाळूज या रस्त्याचं काम गेल्या 6 महिन्यापूर्वीपासून आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या पाठपुराव्यानं सुरू झालं होतं. आज वास्तविक पाहता हे काम अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि या कामामुळे 800 मीटरचं हे काम आहे. या कामामुळे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये या रांजणगाव शेणपुंजीमधील वार्ड क्रमांक 6 मधील सर्व नागरिकांच्या समस्या, या रोडच्या महत्त्वाच्या समस्या होत्या आणि त्या समस्या आता दूर होणार आहेत. अगदी 2 ते 4 दिवसात हे काम संपणार आहे. खूप चांगल्या दर्जाचं काम या ठिकाणी या परिसरामध्ये चालू आहे आणि 3 वर्ष या रोडची लायबिलिटी कॉन्ट्रॅक्टरवर असणार आहे. त्या अनुषंगानं आम्ही वेळोवेळी लक्ष देऊन काम सुंदर आणि चांगलं करून घेतोय. 3 वर्षामध्ये जर काहीही या रोडला प्रॉब्लेम आला तर कॉन्ट्रॅक्टरची ती जबाबदारी असणार आहे. अशा पद्धतीनं हे काम अगदी उत्तम दर्जाचं चालू आहे.
कमळापूर फाटा ते कमळापूरपर्यंतच्या रस्त्याचे मजबूतीकरण आणि डांबरीकरणाचे काम हाती घेण्यात आले असून यासाठी 49,87,000चा खर्च केला जाणार आहे. या कामाविषयी कामगार नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे.